नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपावर जोरदार हल्लाबोल केला आहे. भाजपावाले एकदा का 400 पार गेले की मग ते एक राष्ट्र एक निवडणूक घेतील, देशभरात त्यांचा मनमानी कारभार सुरू होईल असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. ते दापोलीत एका कार्यक्रमात बोलत होते. दरम्यान उद्धव ठाकरे म्हणाले की भाजपा खासदार अनंत कुमार हेगडे यांनी काही दिवसांपूर्वी स्पष्ट सांगितलं आहे की भाजपाला देशाची राज्यघटना बदलायची आहे, त्यामुळेच त्यांना 400 पार जायचं आहे. भाजपावाले एकदा का 400 पार गेले की मग ते एक राष्ट्र एक निवडणूक घेतील, देशभरात त्यांचा मनमानी कारभार सुरू होईल. आता देशात महापालिका निवडणुका होत नाहीयेत. काश्मीरमध्ये 4-5 वर्षापासून विधानसभेची निवडणूक झालेली नाही. ही लोकसभा त्यांच्या घशात गेली तर महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होईल की नाही ते सांगता येत नाही. ही एकच निवडणूक झाली की नरेंद्र मोदी दिल्लीत अध्यक्ष म्हणून बसतील, देशात अध्यक्षीय पद्धत सुरू करतील. मग ते सर्वोच्च आणि उच्च न्यायालयांमध्ये त्यांच्या मर्जीतल्या लोकांना न्यायमूर्ती म्हणून नेमतील. रशियात पुतीनही तेच करतात. तसंच आपल्या देशातही पंतप्रधान न्यायमूर्तींची नेमणूक करण्यास सुरुवात करतील. तसेच देशात एकच निवडणूक घेतली जाईल असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. दरम्यान भाजपवाले जे काही करतायत ते आम्ही करू शकतो का? सर्वोच्च न्यायालयात आमचा देखील एक खटला चालू आहे. आम्ही न्यायमूर्तींशी संपर्क साधू शकतो का? आमच्यासाठी कोणी दार उघडेल का? आम्ही जशी प्रत्येक गोष्टीची मर्यादा सांभाळतो तशी ते लोक सांभाळत नाहीत. सध्या तरी आम्ही न्यायपालिकेवर विश्वास ठेवून आहोत. आम्हाला न्याय मिळेल अशी आम्हाला आशा आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.